अमर रहे, अमर रहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे या खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे या खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलास दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. अरे तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे खेकड्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अमर रहे, अमर रहे, पवन राजे अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
बाहेरचं गेट.
अमर रहे, अमर रहे. ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, खासदार ओम दादा तुम आगे बढ़ो, कैलास दादा तुम आगे बढ़ो.
जिंदाबाद जिंदाबाद. खेकड्याचं करायचं काय? खेकड्याचं करायचं काय? गद्दार तानाजी सावंत करायचं काय? गद्दार तानाजी सावंत करायचं काय? खेकड्याचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे, अमर. बाहेर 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 करायचं काय? करायचं काय?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धवजी ठाकरे यांचा.
तानाजी सावंत यांनी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर व माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी अत्यंत अपशब्द वापरले. त्या शब्दांचा आम्ही या ठिकाणी शिवसेना धाराशिवच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आपण बघतो की तानाजी सावंत हे कोविडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कधी फिरकले नाहीत. त्यांना सध्या सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे, परंतु या जिल्ह्यातील जनता या तानाजी सावंतच्या सत्तेचा माज असेल, पैशाचा माज असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा हा माज उतरल्याशिवाय या जिल्ह्यातील शिवसैनिक, या जिल्ह्यातील शिवसैनिक नागरिक स्वस्थ बसणार नाहीत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. आज आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलेलं आहे.